यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्याचे हाल महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमुळे झाले. ऊस गळीत हंगाम एक ते दीड महिना उशिरानं चालू झाला व ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांचे हाल. ऊस तोडणीच्या हार्वेस्टर मशीन तोडणीसाठी सात हजार रुपये एकर प्रमाणे मागतात. ट्रक ड्रायव्हर सातशे रुपये, एंट्री हार्वेस्टर ऑपरेटर एक हजार रुपये एकर अशा पद्धतीनं शेतकऱ्याचे पैसे ठरवून ऊस तोडीसाठी येतो म्हणून मागे फिरवतात. पंधरा दिवस व जे कोणी नऊ हजार एकर देईल असा एक हजार रुपये ट्रकला एंट्री देईल अशा शेतकऱ्याचा ऊस तोडायला जातात. शेतकऱ्यांना आता मरावं की जगावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्यासोबतच अल्पभूधारक शेतकरी ऊस उत्पादक आईनाथ गोपेवाडी यांनी news Marathi twenty four by सेव्हनशी बातचीत केली आहे आणि आपल्या संवेदना त्यांनी सांगितल्या आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हे आपल्या उमरखेड तालुक्यातील शेतकरी आहेत आणि कोपरा कृष्णापूर शिवार आहे. या शेतकऱ्याचा अल्पभूधारक शेतकरी आहेत. यांना पूर्णपणे अडीच एकर जमीन आहे. अडीच एकर जमिनीमध्ये फक्त दोन एकर ऊस आहे आणि बाकी थोडे खाण्यापुरते गहू वगैरे असे करतात. तरी शेतकऱ्याचे एवढे हाल आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्याचे हार्वेस्टर मशीन ही साडेसात हजार रुपये एकरनं घेते आणि आणि ट्रकचे ड्रायव्हर सातशे रुपये एंट्री घेतात आणि जे जे कोणी ऑपरेटर आहेत ते एक हजार रु रुपये एकरने घेतात. असे दहा ते बारा हजार रुपये एकरी शेतकऱ्याची लूट होत आहे. असं कोणतं पाप केलं शेतकऱ्यानं की त्या शेतकऱ्यांनी ऊसाची लावगण केलेली आहे, तरी साखर कारखान्याचे प्रशासनवाले आणि सरकारने याची दखल घेऊन तात्काळ हार्वेस्टर म मशीनवाल्यावर कार्यवाही केली पाहिजे. शेतकरी शेतकी अधिकारी यांनी दखल घेतली पाहिजे. कारखान्याचे एम डी जे कोणी असतील त्यांनी दखल घेतली पाहिजे. कारखाना चालवणारे जे कोणी संचालक असतील, कारखानदार असतील, कारखान्याचे ठेकेदार असतील त्यांनीसुद्धा दखल घेतली पाहिजे. जर या लोकांनी दखल नाही घेतली तर असं शेतकऱ्याला समजावं लागेल की हे जे हार्वेस्टर मशीनवाले आणि कारखानदार या दोघाचे साटेलोटे आहे का, शेतकऱ्याला मारण्याचे प्रयत्न आहे का? News Marathi twenty four by seven, Pusad Umarkhed Mahagaon प्रतिनिधी संतोष आडे.
कमठाणे कमठाणे.
कमठाणे. बर बर. मग हे आता कागद पेन दिसायला तुम्ही हे सगळ्या नोंदी ठेवता का? ऊस किती चालला, काय चालला, किती किती टन ऊस होते एका एकराला?
काय नाही. हो हो. आता काय होईल ते तीस चाळीस टन होईल.
बर. काय म्हणते शेतकऱ्याची हालत, काय म्हणते?
बेकार आहे, बिकट आहे.
असं का? काय एकर चालू आहे तोडणीला?
तोडणीला आता मग सात हजार मागायलेत.
सात हजार.
हो.
आणि ट्रकला
सातशे रुपये.
सातशे रुपये. आणि ऑपरेटरला?
ऑपरेटरला काही मागितलं नाही आणखी ते ना.
बर.
हो.
आणि तुम्ही हे जे चार पाच माणसं ऊस घेऊन चालले तुमच्या शेतातला, तर हे तर ते मशीनवाल्यासोबतचे आहे की तुम्ही तुम्ही रोजदार लावलेले आहे, म्हणजे तुम्हाला उचलून टाकावं लागते.
हो, ते मशीन राहिलेलं होय. नाही नाही नाही, मजूर आहेत आपले. लावले हो. टावर हो, काटा कोरोनाचं
असं आहे की मशीन नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान थोडंफार होते.
होते होते, पण आता काटा कोरोना तर राहणारच आहे ना ते.
बर बर. आपलं नाव काय आहे शेतकरी बांधव?
आईनाथ दादाराव गोपेवाड.
बर. किती एकर ऊस आहे आपला?
माझा दोन एकर ऊस आहे.
बर. आणि काय हे जे ऊस तोडसाठी कारखान्यासाठी लागवड कधीची आहे याची?
माझी दो अठ्ठावीस ऑक्टोबरची लागवण आहे.
हो.
अठ्ठावीस ऑक्टोबर पास पासून आज जवळपास तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी याला माझ्या ऊसाला जवळपास पंधरा महिने झालेले आहेत, तरी अजून ऊसाची तोड आलेली नाही. आणि माझा ऊसाची नोंद जी आहे, पुष्पवंती कारखाना, पोपळी कारखाना आणि हदगाव कारखाना या तिन्ही कारखान्याला नोंदी केलेल्या असूनसुद्धा एकही टोळी माझ्या शेतामध्ये आजपर्यंत आलेली नाही आहे. तेवढ्यामध्ये काय नाही, गंगाखेड येथील हार्वेस्टर मशीन जी आलेली होती ते नऊ हजार रुपये आठ हजार रुपये एकर याप्रमाणे घ्यायला लागले. त्याप्रमाणे मी त्याला साडेसात हजार रुपये एकरप्रमाणे पैसे देऊन ते मशीन आणण्यासाठी कर करिता गेलो होतो, परंतु तीसुद्धा मशीन माझ्या शेतातून दुसरीकडे ते जास्त पैसे दिल्यामुळे ते ती पलीकडे गेली. त्यांच्यामध्ये काय नाही, ट्रकवाल्याला काय नाही सातशे रुपये भत्ता आहे, प्लस त्यांच्यामध्ये ते जे ऑपरेटर आहे चालवणारा त्याला हजार रुपये आहेत. असे एकंदरीत मा एकरी जवळपास दहा ते बारा हजार रुपये खर्च ऊस तोडीसाठी या येत आहे. त्याच्याप्रमाणे माझा दोन एकर ऊस आहे, मी अल्पउदर शेतकरी आहे, तर या शेतामध्ये मला काय उरणार आहे? तुम्ही एक विचार करायला पाहिजे, प्रश्नाने याचा काही दखल घ्यायला पाहिजे. आमच्या शेतकऱ्याचे काय हाल होत आहेत आज रोजी सांगा. माझे दोन एकर ऊस एक एकरमध्ये मला ऊस आज दीडशे टन ऊस होत होता, तर त्या ठिकाणी आज मग पंधरा महिने लेट ऊस झाल्यामुळं, तीन ते चार महिने ऊस लेट झाल्यामुळं मग आज वीस टनाचं नुकसान झालेलं आहे. हे सरकार देणार आहे का मला भरून? नाही देणार. यामुळे माझ्या शेतकरी, मी रोजमजुरी करून खाणारा माणूस आहे, रोजमजुरी करून खाणं करून खाणारा माणूस आहे मी. माझ्यावर आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. काय करणार आहे माणूस?